नमस्कार. या ठिकाणी सरपंच सेवा संघाचे कार्याध्यक्ष रवींद्र पावसे सरपंच सेवा संघाच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. चला त्यांच्याशी बातचीत करूयात.
नमस्कार.
आता महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी अशी मुसळधार पाऊस झालेला आहे, शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्याबद्दल सरपंच सेवा संघाने याबद्दल काही निर्णय घेतलेले आहेत का?
घेतलेत ना. आपण सरकारकडं बारामतीला आमची सरपंच सेवा संघाची राज्यस्तरीय मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये सर्वांच्या संमतीने एक ठराव पास करण्यात आला सरपंचांचा की एक महिन्याचं मानधन आपण शासनाने जमा करून घ्यावं मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये, आणि या संदर्भातचा ठराव आम्ही पास केलेला आहे. आणि आपण शासनाकडे मागणी केली की हेक्टरी 50,000 रुपये शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी, अशा पद्धतीनं सरकारकडे मागणी केलेली आहे. आणि अजून जे आम्हाला जशा सूचना मिळतील काय भागाचा आम्ही पाहणी करून किंवा जसे रिपोर्ट येतील तर त्या पद्धतीनं बी त्याच्यावरती प्रकाश जोत टाकून आपण शासनाला काही सूचना करणार आहोत ज्या योग्य दिशेने असेल, खरोखर त्या त्या ठिकाणी ज्या गरजा असतील त्या पुऱ्या होतील अशा पद्धतीने.
नाही, आता मनोज जरांगेंनी उपोषणादरम्यान ते आरक्षण मिळवलेलं आहे कुणबी सगळ्यांसाठी. आता परत मनोज जरांगे एक म्हटले की प्रत्येक शेतकऱ्याला नोकरीप्रमाणे पगार द्यावा, असं पगार किती देणार आहे असं काय बोलले ते मनोज जरांगे?
त्यांनी मनोजदादा जरांगेंनी 10,000 रुपये प्रत्येकाला पगार द्यावा असं मागणी केलेली आहे दसरा मेळाव्याच्या निमित्तानं.
हां हां.
तर एका दृष्टिकोनातून तुम्ही विचार जर केला तर त्यांची मागणी रास्त आहे. कारण की आपण बघतोय कोणती कंपनी जर असेल तर त्या कंपनीमधला मालाची किंमत ठरवण्याचा अधिकार हा त्या कंपनीला असतो. ते टॅक्सेस असेल किंवा काही इतर काही गोष्टी सगळ्याचा ते स्टडी करतात आणि त्यानुसार ती किंमत ठरवली जाते.
नाही, आता शेतकऱ्याची विमा योजना आहे, शेतकऱ्यांचा विमा काढलेला आहे, शेतकऱ्यांना तो नुकसान भरपाई मिळते. हे जरांगे का बोलले बुवा असं त्यांना 10,000 रुपये महिना द्यावा, पण त्यांचा विमा तर आहेच आहे ना शेतकऱ्यांचा, पीक विमा.
कोणता शेतकऱ्यांचा विमा हा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलाच असं शाश्वत आहे का? अहो ते शेतकऱ्यांचं तर ते मागं तुम्ही आता त्या गोष्टीवरती बोलणं आता ह्याच ठिकाणी ते योग्य तर नाहीच. तर त्याच विमाच्या संदर्भात जर तुम्ही जर पाठीमागं जर गेला काही दिवस पाठीमागं तर त्याच्यात मोठा घोटाळा होईल. तर सरकारने नुसत्यात विमा काढणं आणि हे करणं मला तर वाटत नाही का त्याच्यातून न्याय मिळेल.
पण आतापर्यंत शेतकऱ्यांना विमा भेटलेला आहे का नुकसानीचा?
नाही, काही प्रमाणामध्ये भेटलेलं आहे, आपण काय त्या गोष्टी नाकारत नाही, पण त्या कितपत योग्य आहे, किती भेटलेलं आहे हा सर, शासनाने निर्णय घेतलेला आहे की 1 रुपयामध्ये शेतकऱ्याचा विमा निघतो.
नाही, मध्यंतरी सरपंच सेवा संघाने असं बोललेलं आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे त्या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करावा, असं सरपंच सेवा संघाचे बाबासाहेब पावसे हे ते बोलले होते.
हो, मागच केलेली आहे मागणी. हो, ते आम्ही पाठीमागच ती शासनाकडे मागणी केलेली आहे आणि ओला दुष्काळ जाहीर करावा आणि हेक्टरी 50,000 रुपये द्यावेत, अशा अनेक मागण्या केलेल्या आहेत. बघू आता शासन त्याकडे काय लवकर लवकर निर्णय घेणं गरजेचं आहे आणि थोड्या दिवसातच आपण भेटणार आहोत त्यांना.
धन्यवाद.